मंडळी नमस्कार, मी sujit kalange आणि तुम्ही बघताय पुस्तक नाका. पुस्तक नाक्यावर आता शिवचर्चा सुरू झालेली आहे, कारण छत्रपती Shivaji maharaj यांच्या संदर्भानं आपल्याला मिळालेली पुस्तकं आणि पुस्तक नाक्यावरती आता शिवचरित्र आणि त्याचबरोबर शिवविचारांची झालेली वर्दळ ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट सातत्यानं सुरू झालेली आहे. आता आपण शिवचरित्र का वाचलं पाहिजे या संदर्भात बोलणार आहोत असं मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं. ज्या माझ्या सोमनाथ चौगुले नावाच्या मित्रानं मला पुस्तकं दिली त्या मित्राला मी सहज विचारलं की काय वाटतं, का पुस्तकं वाचली पाहिजेत किंवा त्याचबरोबर शिवचरित्र का वाचलं पाहिजे. त्या मित्रांना एक साधं सोपं सरळ मला जे काही सांगितलं ते मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. त्याचं असं म्हणणं होतं की आपण त्या काळात जाऊन आता बघू शकत नाही, परंतु आजच्या काळामध्ये आपल्याला शिवचरित्रातल्या पुस्तकांच्या माध्यमातून महाराज कळतील, त्यांचे विचार कळतील आणि त्याचबरोबर कसं जगायचं याचं एक उत्तर मिळेल. बरोबर आहे. अर्थातच छत्रपती Shivaji maharaj ही फक्त व्यक्ती नव्हती, छत्रपती Shivaji maharaj हे फक्त Raje नव्हते, तर छत्रपती Shivaji maharaj हा एक विचार होता, जो विचार आजही आजूबाजूला कायम टिकून असलेला दिसून येतो. म्हणून वर्तमानाला मार्गदर्शक आणि भविष्याला दिशादर्शक असणारी जर व्यक्ती कोण असेल तर ती छत्रपती Shivaji maharaj आहेत. आता शिवचरित्र का वाचलं पाहिजे, एक साधं उदाहरण सांगतो. माझा एक मित्र होता, ज्या मित्राला एका ठराविक काळामध्ये त्याच्या व्यवसायामध्ये अपयश आलं. अपयश आल्यानंतर या मित्रानं एका ठराविक काळाचा थोडासा गॅप घेतला आणि त्यामध्ये तो पुस्तकांसोबत डेटवर गेला. आता डेटवर जाणं हे आपल्याला माहिती आहे, कोणीतरी पुरुष स्त्रीवर जाऊ शकतो, स्त्री पुरुषावर जाऊ शकते किंवा मित्र मित्र फिरायला जाऊ शकतात, या सगळ्या गोष्टी होतात. पण त्याला शांतता हवी होती, त्याला एकांत हवा होता, म्हणून तो पुस्तकासोबत हवा होता आणि त्यानं निवडलेली पुस्तकंसुद्धा तितकीच महत्त्वाची होती. त्यानं शिवचरित्र निवडलं आणि शिवचरित्र वाचू लागला. शिवचरित्र वाचल्यानंतर पुन्हा माघारी आला आणि आपण जे काही सोशल मीडियावरती कमबॅक वगैरे म्हणतो ते कमबॅक केलं. ते कमबॅक करण्याच्या पाठीमागचं कारण तो नेहमी सांगतो, मी शिवचरित्र वाचलं. मी त्याला विचारलं की असं काय त्यातून मिळालं की जेणेकरून तुला उभं राहायला भरारी मिळाली. त्यांना सांगितलं पुरंदरचा तह वाचला, ज्या तहामध्ये छत्रपती Shivaji महाराजांकडून एवढे किल्ले गेले, पण नंतरच्या काळामध्ये शिवरायांनी जे कमबॅक केलं ते कमबॅक फार महत्त्वाचं असतं होतं. एवढ्या लहान कालखंडामध्ये स्वतःला कशी उभारी द्यावी आणि त्याचबरोबर एका ठराविक काळात आपल्याकडं काहीच नसताना कशा पद्धतीनं प्रचंड मोठ्या संकटाला सामोरं द्यावं, सामोरं जावं याचा एक उत्तम उदाहरण, याचा एक उत्तम प्रेरणा जर कोण असेल तर ते छत्रपती Shivaji maharaj आहेत. म्हणून मित्रांनो, आयुष्यामध्ये अडचणी असतील, आयुष्यामध्ये दुःख असेल, आयुष्यामध्ये काय करू हे समजत नसेल, आयुष्यामध्ये कुठं जावं ही दिशा समजत नसेल, तर अशा सगळ्या कालखंडामध्ये शिवचरित्र वाचलं पाहिजे. शिवचरित्र मनाला आधार देतं म्हणून वाचा. शिवचरित्र एक दिशा देतं म्हणून वाचा. शिवचरित्र एक दिशा स्पष्ट करतं म्हणून वाचा. आणि शिवचरित्र सांगतं कुणाचे गुलाम होऊ नका, कुणाचे पाईक व्हा, परंतु कुणासमोर झुकू नका. स्वतःचा स्वाभिमान Marathi बाणा सातत्यानं तेवत ठेवा. हा Marathi बाणा तेवत ठेवण्यापासून शिव हा Marathi बाणा तेवत ठेवण्यासाठी शिवचरित्र वाचलंच पाहिजे. म्हणून वाचूया आणि शिवचरित्र आत्मसात करूया. धन्यवाद.